नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत आणि एक महत्त्वाची घडामोड पाहूया. बहुप्रतीक्षित अमरावती विमानतळाचं अखेर उद्घाटन झालं असून या कार्यक्रमाच्या उद्घाटनामध्ये नामांतराचा मुद्द्यामुळे नवा वाद आता निर्माण झालाय. महाराजांचा ती कुठली नाराजी नाही, ते आदरणीय आहे, परंतु पंजाबराव देशमुख यांच्या कर्मभूमीमध्ये अमरावती विमानतळ आहे आणि देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख होते. घटना समितीमध्ये सुद्धा ते सदस्य होते. पंजाबराव देशमुख यांचे काम खूप मोठं आहे, त्यामुळे अमरावती विमानतळाला पंजाबराव देशमुख यांचं नाव द्यावे, कारण मोठे व्यक्तिमत्व पंजाबराव देशमुख हे आहे. आज घोषणा होणार होती असं वाटलं, पण नाव न दिल्याने अनेक लोकांची मन दुखावलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मोठं आंदोलन होणार असं सुद्धा खासदार बळवंत वानखडे यांनी म्हटलंय.
मोठ्या प्रतीक्षेनंतर अमरावतीतून पहिलं विमानाचं उड्डाण आज झालं, त्याचा अतिशय आनंद आहे. परंतु जे काही आज स्टेजवर गुलाबराव महाराजांचं नाव या एअरपोर्टला देण्याचं निदर्शनास आलं, त्याचं म्हणजे गुलाबराव महाराजांविषयी आमची कुठली नाराजी नाही, ते आदरणीय आहेत. परंतु ज्या कर्मभूमीत, ज्यांच्या कर्मभूमीत भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या कर्मभूमीत हे विमानतळ आहे आणि भाऊसाहेबांचं जे काम होतं ते बहुजनांच्या कल्याणासाठी, देशाचे पहिले कृषीमंत्री असतील, शेतकऱ्यांसाठी किंवा अन्य सर्व घटकांसाठी, मग शेतकऱ्यांपासून तर दलितांपर्यंत सर्वांसाठी त्यांचं हे काम होतं. आणि ते काम पाहता भारतीय राज्यघटनेत जे काही त्यांचा समावेश होता घटना समितीत, ते काम पाहता ते खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. त्या व्यक्तिमत्वाचं नाव त्या एअरपोर्टला पाहिजे होतं. मला आम्हाला असं वाटलं की आज माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांचं त्या नावाची घोषणा करतील, परंतु वेगळं चित्र पाहायला मिळ मिळालं म्हणून अनेक लोकांची आज मनं दुखलेली आहेत. या संदर्भात येणाऱ्या काळात निश्चितच या संदर्भात फार मोठं आंदोलन होऊ शकते.